आज आपण माळशिरस या ठिकाणी आले आणि माळशिरसमध्ये भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची माढा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जाहीर सभा आहे. आणि आपण पाहतोय की हे आणि भव्य आणि दिव्य असं 1 लाख लोक या ठिकाणी बसतील अशा पद्धतीने या ठिकाणी सभेचं नियोजन केलं आहे. सर्वांना खुर्च्या VIPसाठी जे आहे हे कोच आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी सर्व हा परिसर जे आहे हा परिसर सध्या आपण पाहतोय या ठिकाणी हा संपूर्ण ह्याच्यामध्ये स्वच्छ करून जवळजवळ 57 एकरामध्ये ही मोदी साहेबांची जी आहे ही सभा होणार आहे. या ठिकाणी भव्य दिव्य आपण पाहतोय की हे स्टेज केलेलं आहे आणि या स्टेजवरून या ठिकाणी हेलिपॅड केलेलं आहे. तीन हेलिपॅड आहेत या ठिकाणी. या ठिकाणावर आपण पाहतोय की या ठिकाणी तीन हेलिपॅड केलेले आहेत आणि या हेलिपॅडवरून मोदी साहेब या ठिकाणी येणार आणि हा पाठीमागं हा रस्ता आहे या ठिकाणी येणार आहेत. तर आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांनी या मैदानाचं, ह्या स्टेजचं ज्यांनी या नियोजन केलं सभेचं, ते माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आहेत डॉक्टर अप्पासाहेब देशमुख आहेत. यांचं या ठिकाणी आपण हे जे या ठिकाणी आपण पाहतो की खुर्च्या ज्या आहेत त्या ह्या खुर्च्यांचं नियोजन आहे. आपण जेवढी नजर जाईल तेवढं. आणि या ठिकाणी उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं वरून छत केलेलं आहे, जेणेकरून आलेल्या मतदारांना, वयोवृद्ध असतील किंवा तरुण असतील, यांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. जवळजवळ 60 एकरामध्ये भव्य दिव्य असं या ठिकाणी हे नियोजन केलं आहे. जेवढी नजर जाईल तेवढ्यापर्यंतच्या खुर्च्या आहेत. आणि या आपण पाहतो की हा मोठा या ठिकाणी नरेंद्र मोदीजींच्या सभेसाठी पोलिसांचा फौजफाटा सुद्धा या ठिकाणी तैनात झालेला आहे. जनरेटरची अडचण येऊ नये म्हणून मोठमोठ्या गाड्या जनरेटरच्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं या सभेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे ज्यांनी खरं आता हे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सभेचं आयोजन होतंय ते मान खटावचे कर्तव्यदक्ष आमदार आहेत जयकुमार गोरे उर्फ जयाभाऊ. आपण त्यांच्याकडूनच जाऊया. भाऊ, ही नेमकी आता ही उद्याची जी सभा आहे कशी तुमच्या दृष्टीने पाहता?
नाही, आमच्या दृष्टीने उद्याची ही विजयी सभा आहे आणि आदरणीय मोदीजींनी या 10 वर्षामध्ये देशासाठी, देशातल्या प्रत्येक घटकासाठी, खास करून शेतकरी असेल, महिला असेल, युवक असेल, कामगार असेल, या सगळ्या घटकांसाठी जे काम केलेलं आहे आणि ते काम केल्यानंतर आज मोदीजी उद्या आपल्या जनतेला आशीर्वाद मागण्यासाठी येत आहे. मला खात्री आहे तेव्हा लाखो लोकसभेला येणार आहेत, ते मोदीजींना आशीर्वाद देतील. पण मोदी आशीर्वाद म्हणजे रणजित नाईक निंबाळकरांना आशीर्वाद. तेव्हा सभा ही विजयी सभा असेल.
माढ्यामध्ये जी राजकीय उलथापालथ झाली याचा काय परिणाम झाला?
माढ्यामध्ये राजकीय उलथापालथ ही मीडियात झालेली आहे, जनतेमध्ये नाही झाली, नेत्यांच्यामध्ये झालेली आहे, जनतेमध्ये नाही झालेली. जनता मोदींच्या सोबत आहे, जनता रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या सोबत आहे, कारण काम केलेलं आहे. त्यामुळे आज अशी पहिल्यांदा परिस्थिती या माढा मतदारसंघामध्ये बघताय की बघा, माढ्यापेक्षा आपलं जे मुख्य लक्ष आहे जिथं उलथापालथ झाली म्हणतात त्या माळशिरसमध्ये. माळशिरसमध्ये नेते एका बाजूला आणि जनता एका बाजूला. इथली लढाई ही जनता विरुद्ध नेते आणि मोदीजी विरुद्ध राहुल गांधी तर स्पर्धेत नाही, हे मोदी खेळाडू आहेत सगळे.
पण आता ही उद्याची सभा झाल्यानंतर प्रचारामध्ये साधारण तुमचे कोणते मुद्दे राहतील?
मुद्दे तर प्रचारामध्ये आमचे विकासाचे मुद्दे आहेत, पाण्याचा मुद्दा आहे, MIDCचा मुद्दा आहे, या भागातल्या रेल्वेचा मुद्दा आहे, या भागातल्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, शेतीमालाचा विषय आहे, असे अनेक मुद्दे ते माढ्यात पिढ्यानपिढ्याने सुटलेले प्रश्न आहेत. शरद पवारांनी नेतृत्व केलं, विजयदादांनी नेतृत्व केलं, त्याच्या अगोदर अनेकांनी नेतृत्व केलं. हे जरी खूप मोठे राजकीय नेते सांगतात आज, तरी आज मला सांगा की एवढ्या वर्षानंतर सुद्धा नीरा देवघरचं पाणी आणायला रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आणि फडणवीस साहेब असतील, आदरणीय मोदीजी असतील, या सगळ्यांनी मदत केली. पण हे एवढे मोठे नेते होते, आज सांगतात 75 वर्षाचा इतिहास सांगतात, कोण 60 वर्षाचा इतिहास सांगतात. बाबा, आजही हे पाण्याचे प्रश्न, आजही माळशिरस तालुक्यातील 36 गावांना पिण्याला आणि शेतीला पाणीच नाही. मग एवढं राजकीय वारसा सांगण्याचं कर्तृत्व कुठे गेलं आतापर्यंत? सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की 100% आमची लढाई ही दुष्काळाशी आहे, आमची लढाई ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आहे आणि आमची लढाई ही पायाभूत सुविधा संदर्भात आहे. आणि त्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी 5 वर्षात अगदी करोनाचा 2 वर्षाचा कालखंड वजा केला तर खासदार म्हणून काम करायला त्यांना फक्त 3 वर्षाची संधी मिळाली आहे. आणि आपण सगळेजण बघता की 3 वर्षात त्यांनी केलेलं काम जे आहे लोकांच्या समोर, खूप मोठं काम आहे. पाठी कंपेअर टू शरद पवार 60 वर्षाचा कालखंड आहे, कंपेअर टू मोहिते कुटुंबीय आहेत, त्यामुळे खूप फरक आहे. आणि इव्हन मी सांगतो की मोहिते कुटुंबांनी थोडंसं काम विजयदादांनी केलं होतं, ठीक आहे, आम्ही मान्य करतो, पण त्यानंतरची जी पिढी आहे ते कर्तृत्व शून्य, भ्रष्टाचाराने बरबडलेली, नीतिमत्ता नसलेली ही पिढी आहे. त्यामुळे या पिढीवर कोणाचा विश्वास नाही. तुम्ही बघत असाल, एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आज यांना मतं मागायला विजयदादांना खुर्चीवरून, व्हीलचेअरवरून घेऊन जायला लागतं. म्हणजे यांचं मेरिट नाही आहे. मेरिट अजून शोधता येते विजयदादांच्यामध्ये. हे मेरिटलेस पिढी आहे. काय मला नाही वाटत की याच्यामध्ये काही वेगळा विषय आहे. ही लढाई जी आहे ती विकासाची आहे. आमची लढाई तुमच्यासोबत.
साधारण किती लोक अपेक्षित आहे?
साधारण 1 लाख लोक अपेक्षित आहेत आणि आपण बघताय की
ते जरा थोडंसं होतं. तर मोदी साहेब साधारण कधी येतील या माळशिरसच्या ज्या विमानतळावर?
मोदी साहेब साधारण 9:30 9:45च्या दरम्यान इथं लँडिंग करतील. 10, 10:15ला सभा चालू होईल 10ला आणि 11, 11:15.
आपण पाहिलं की ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभेचं नियोजन आहे ते जयाभाऊ गोरे खऱ्या अर्थानं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या खांद्याला खांदा लावून गेल्या वेळच्या निवडणुकीपेक्षा यावेळची निवडणूक वेगळ्या पद्धतीनं करायचं आहे. कुणी सोबत असू द्या नाही तर नसू द्या, जनतेला सोबत घेऊन विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक आहे. पाण्याचा प्रश्न आहे, असे विविध प्रश्न घेऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्ही जात आहात. या ठिकाणी तुम्ही आलात आणि तुमच्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद. खऱ्या अर्थानं माळशिरसची ओळख संपूर्ण जगाला होणार आहे आणि ज्यांनी ह्या सभेमध्ये इथं त्यांनी ग्राउंड वगैरे सगळं तयार करण्यामध्ये मदत केली. तर या सभेमध्ये खरं किती दिवसापासून तयारी सुरू आहे?
माळशिरस शहरामध्ये किंवा माळशिरस तालुक्यामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची सभा घ्यायचा विषय चालू चालू होता आणि मी खासदार साहेबांकडे आणि आमदार गोरे भाऊंकडे आग्रह धरला, मोदी साहेबांची सभा ही माळशिरसमध्ये झाली पाहिजे, कारण सभा बाकी मोठ्या शहरात होत्या पण माळशिरसमध्ये भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत कुठलेही प्रधानमंत्री आले नाहीत. म्हणून मी आग्रह केला आणि प्रधानमंत्र्यांची सभा माळशिरसमध्ये लावायची ठरवलं आणि त्याचे संयोजक म्हणून जबाबदारी माझ्यावर आली. तर आज आम्ही सहावा दिवस आहे, म्हणजे 6 दिवस कंप्लीट झाले. 30 तारखेला सभा आहे आणि 24 तारखेपासून काम सुरू झालं. 6 दिवसामध्ये मीटर म्हणजे 53 एकरामध्ये आणि PM साहेबांचे हेलिकॉप्टर, हे 53 एकर क्षेत्र आपण त्यासाठी वापरलं आहे. आणि मंडप वॉटरप्रूफ आहे. कितीही मोठा पाऊस आला, वारा आलं, वादळ आलं, त्याला काही होणार नाही. आणि आलेल्या लोकांना.
उन्हाळ्याचे दिवस आहेत, गरम होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्याची, स्वच्छ पिण्याचं पाण्याचे जार लावलेले आहेत. त्यानंतर बसायला सगळ्या लोकांना बसण्याची आपदा होऊ नये यासाठी काय VIP लोकांसाठी कोच आहेत, सर्वसामान्य लोकांसाठी खुर्च्या लावल्या आहेत. म्हणजे जवळपास 1 लाख लोक बसण्याची व्यवस्था या मंडपामध्ये केलेली आहे आणि लोकांमध्ये खूप मोठा प्रतिसाद आहे. आणि आज माळशिरसचं भाग्य समजावं लागेल, कारण दिवाळी दसऱ्यापेक्षा मोठा उत्सव माळशिरसमध्ये साजरा होतो. प्रधानमंत्र्याचे पाय माळशिरसला लागणार आहेत. आज भारत देश प्रजासत्ताक होत असताना आपण माळशिरसकर त्याचे साक्षीदार होतो आणि ही सभा 30 तारखेला यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि ती पडेल.
निश्चितपणे आता अंतिम टप्प्यात आहे, त्यावेळेला कसं वाटतंय मनाला?
खूप म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या सभेचं मॅनेजमेंट करायची जबाबदारी माझ्यावर आहे. मोठी गोष्ट आहे. खरं तर 5 रात्री झालं मी झोपलेलो नाही, पण चेहऱ्यावर थोडा तरी थकवा दिसतोय. पण आपला प्रधानमंत्री 24 तासातले 15 आणि अर्धा तास काम करत असेल तर आपल्याला इलेक्शनमध्ये म्हणा किंवा या सभेची मेहनत घ्यायला काहीच हरकत नाही. खूप म्हणजे मीच काय अख्खं माळशिरसकरांच्या चेहऱ्यावर आनंद बघा.
आता तसं पाहिलं तर माळशिरस हा तालुक्याचं ठिकाण आहे, परंतु इतर गावाला मोठी मोठी कार्यालय असल्यामुळे माळशिरसचं महत्व कमी झालं. या सभेमुळं वाढलं जाईल.
काय झालं, सत्ताधाऱ्यांनी माळशिरस तालुका प्लेस असताना सुद्धा माळशिरसकडं दुर्लक्ष करून अकलूज असेल किंवा अकलूज नंतर नातेपुते असेल तर बाजूच्या 2 ग्रामपंचायतचं डेव्हलपमेंट तेवढी मोठी झाली नाही, पण माळशिरसची झाली नाही. कारण सत्ताधारी जातीमध्ये लक्ष दिलं नाही. एकाच समाजाचे लोक या भागामध्ये राहतात असल्यामुळं आणि जाणून बुजून या लोकांना माळशिरस शहराकडे डावलण्याचा प्रयत्न झाला नेहमीच. पण सध्या भाजप सरकार आल्यापासून आमदार राम सातपुते असतील, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांचं माळशिरसकडे विशेष लक्ष आहे. आणि माळशिरसच्या नगरपालिकेच्या विकासाच्या कामाबाबतीत प्रचंड मोठा शेकडो कोटी निधी आज त्यांनी माळशिरसला दिलेला आहे. माळशिरसमधून 2 पालखी मार्ग गेलेले आहेत, नॅशनल हायवे 2 आहेत, त्यानंतर रेल्वे थोड्या दिवसात मंजूर होते, त्यानंतर MIDC पण लवकरच मार्गी लागतील. मग आता जे हजारो बेरोजगार तालुक्यात आहेत त्या सर्व लोकांच्या हाताला, तरुणांच्या हाताला काम लागणार आहे. त्यामुळे भाजप सरकारने जे काही निर्णय घेतले खूप मोठे निर्णय आहेत. आज 22 गाव पाण्यापासून वंचित होते, तोही विषय मार्गी लागला. त्यामुळं मोदी साहेबाच्या माळशिरसमध्ये येण्यानं एक नवचैतन्य निर्माण झालं आहे.
आता शेवटचा प्रश्न, ह्या 1 लाखामध्ये माळशिरस शहर व पंचक्रोशीमधून साधारण किती व ग्रामस्थ या सभेसाठी उपस्थित राहतील.
माळशिरस शहरामधून कमीत कमी 15,000 लोक उद्याच्या सभेसाठी उपस्थित राहतील आणि आजूबाजूच्या परिसरामधून सुद्धा, तालुक्यातून सुद्धा खूप मोठ्या संख्येने लोक येणार आहेत. आणि आम्ही तर 1 लाख लोक बसण्याचं सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, पण आम्हाला वाटते पुरणार नाही. लोकांना उभं राहूनच काय लोकांना पाठीमागं मोदींचं भाषण ऐकावं लागेल अशी सभेची परिस्थिती दिसत आहे.
धन्यवाद. हे होते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे ग्राउंड तयार झालं, सभेचं नियोजन आहे. डॉक्टर अप्पासाहेब देशमुख आहेत, त्यांनी अतिशय मार्मिक अशा पद्धतीनं या ठिकाणी वक्तव्य केलेले आहेत की खऱ्या अर्थानं आमदार राम सातपुते असतील, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली केलेला विकास आणि त्यामुळं माळशिरस हे शहर उपेक्षित होतं, ते निश्चितपणे जगाच्या पटलावर येईल. आपण आलात आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया दिल्या. ही बंद करायचं असतं, ही ओके करायचं, ही एंड म्हणायचं, ही आपोआप सेव्ह होते.